मित्रांनो, 23 ऑगस्ट सगळ्यात मोठी शनि अमावस्या सकाळी 11:35 आत तुम्हाला तुमच्या मुलांवरून ही एक वस्तू ओवाळायची आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिना सुरू आहे आणि या वर्षाची किंवा श्रावण महिन्याची सगळ्यात मोठी अमावस्या येत आहे, ती म्हणजे शनि अमावस्या. आणि शनि अमावस्याच्या दिवशीच श्रावण महिना संपेल. ही सगळ्यात मोठी अमावस्या असते. एक दर्श सोमवती अमावस्या आणि एक ही शनि अमावस्या. आता ही अमावस्या 22 तारखेला सुरू होणार आहे. 22 तारखेलाच आपण पोळा हा सण साजरा करू, कारण याच अमावस्याला पिठोरी अमावस्या सुद्धा म्हणतात. 22 तारखेला शुक्रवार येत आहे. शुक्रवारच्या दिवशी 11:55 सकाळी ही अमावस्या सुरू होईल आणि ही अमावस्या 23 तारखेला सकाळी 11:35 संपणार आहे. तर 11:35 पर्यंत म्हणजे सकाळी एकदम कमी वेळ आपल्याला मिळतो आहे शनिवारच्या दिवशी, पण तरी ही अमावस्या शनि अमावस्या म्हणून ओळखली जाईल, कारण ही शनिवारी संपत आहे. आता या शनि अमावस्याच्याच दिवशी आपल्याला तुम्ही दोन गोष्टी करू शकतात. एक तर तुमच्या घराची नजर काढायची आहे आणि तुमच्या मुलाबाळांची नजर काढायची आहे. आता घराची नजर काढण्याचा एकदम सोपा उपाय आहे, तो म्हणजे एक पूजेचे नारळ आणायचे, ते नारळ सोलून घ्यायचे आणि त्याला आपल्या मुख्य दारावरून 7 वेळेस ओवाळून घ्यायचं. उंबरठ्यावर तो नारळ फोडायचा, सगळं पाणी नारळातलं आपल्या घराच्या बाहेरच मुख्य दाराच्या आजूबाजूला इकडे तिकडे शिंपडायचं. तो नारळ खायचा नाही, त्याला एक उजव्या साईडला फेकायचा आणि एक डाव्या साईडला फेकायचा किंवा समोर फेकायचा. जर बिल्डिंग अपार्टमेंटमध्ये राहत असाल तर बाहेर जाऊन रोडवर कुठेतरी टाकला तरी चालतो. हे झालं घराच्या बाबतीत, आपल्या वास्तूच्या बाबतीत. आता मुलांचं उपाय म्हणजे हा व्हिडिओ खास करून त्याच्यासाठी आहे, तो म्हणजे आता हे दोघी उपाय तुम्हाला 11:35 आत करायचे आहे, कारण अमावस्या 11:35 संपणार आहे. तर घराची नजरसुद्धा काढायची असेल तर 11:35च्या आधी काढा आणि मुलांवरून ही वस्तू ओवाळायची असेल तर 11:35च्या आधी ओवाळा. आता मुलांवरून ही वस्तू का ओवाळायची, तर याच्यामुळे मुलांवरील सर्व नजर, बाधा, दोष, त्यांच्यावर आलेले संकट सगळं काही दूर होतं, त्यांचं आरोग्य चांगलं राहतं, त्यांची प्रगती होते आणि जेही त्यांना इडापिडा दोष जेही आहे ते सगळं काही निघून जातं. म्हणून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता मुलं लांब असतील, शिकायला असतील, दुसरीकडे राहत असतील तर मग तुम्ही त्यांचं नाव घेऊन ही वस्तू बाहेर ठेवायची आहे. आणि मुलं जर जवळ असतील तर त्यांना बसवायचं, कुठेही बसवा, जमिनीवर, सोफ्यावर, खुर्चीवर, कुठेही बसवा. आणि तुम्हाला एक चपाती करायची आहे, ताजी चपाती करायची.
ती चपाती मुलांवरून ओवाळून घ्यायची. 2 मुलं असतील तर 2 चपात्या, 3 मुलं असतील तर 3 चपात्या, म्हणजे एकाला एकच चपाती वापरायची. ती चपाती व्यवस्थित ओवाळून घ्यायची, 7 वेळेस आरती ओवाळतो तसं. आणि नंतर ती चपाती तुमच्या घरावर कावळ्यांना टाकू शकतात किंवा कुत्र्यांना खाऊ घालू शकतात किंवा गाईला दिली तरी चालतं. याने तुमच्या मुलांवरील सर्व बाधा, दोष, नजरदोष, संकट, समस्या, अडचणी, इडापिडा सगळं काही निघून जाईल. नक्की करा. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सकाळी 11:35 आत 23 तारखेला हा उपाय करून घ्यायचा आहे आणि घरावरून सुद्धा नारळ ओवाळून घ्यायचं, घराचीही नजर निघून जाते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.